नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर, नाही नाही, बऱ्याच वर्षानंतर आपली भेट होत आहे. आता मराठी गपशपचे नाव बदलून Vatchal असे झालेले आहे, त्यामुळे कोणीही कन्फ्यूज होऊ नका. तर चला सुरू करूया 2025मधील पहिला व्हिडिओ. नागपूर ते मुंबई हायस्पीड रेल्वे प्रकल्प हा महाराष्ट्रासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा प्रकल्प संपूर्ण राज्याला जलद व प्रगत दळणवळणाची दिशा देऊ शकतो. सध्या या प्रकल्पाची प्रक्रिया प्राथमिक टप्प्यातच आहे आणि त्याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी अनेक टप्पे पार करणे आवश्यक आहे. आता पुढचं काम काय आहे ते बघा. नंबर 1, रेल्वे मंत्रालयाकडून अंतिम मंजुरी. आधी तर प्रकल्पाची डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट रेल्वे मंत्रालयाकडे सादर केली आहे. सध्या त्या रिपोर्टला ग्रीन सिग्नल मिळायचा बाकी आहे. केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली की लगेच पुढचे काम गतीने सुरू होईल. ही मंजुरी मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे, तेव्हाच काहीतरी कामाचे पुढे सरकेल. नंबर 2, आर्थिक निधीची व्यवस्था. हा हायस्पीड प्रकल्प म्हणजे काही छोटा मोठा प्रकल्प नाही. यासाठी जबरदस्त खर्च आहे. त्यासाठी सरकारने देशांतर्गत बँका तसेच जपान किंवा जागतिक बँकेकडून मदतीचा विचार सुरू केलेला आहे. म्हणजे आपल्याला परदेशातून स्वस्त दरात कर्ज मिळवायचे, जेणेकरून प्रकल्पावर आर्थिक भार जास्त येणार नाही. जसे बुलेट ट्रेनसाठी जपानकडून अल्प दरावर कर्ज भेटले तसे. नंबर 3, जमीन अधिग्रहण पूर्ण करणे. रेल्वेचा रस्ता तयार करायला जमिनीचे भूसंपादन करावे लागेल. त्यासाठी संभाजीनगर, नाशिक आणि इतर भागांमध्ये जमीन संपादन करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना योग्य ती भरपाई द्यावी लागेल. तसंच काही ठिकाणी पुनर्वसनाचीही सोय करावी लागेल. प्रशासन यासाठी प्रयत्नशील आहे, पण थोडा संयम व वेळ मात्र लागणार आहे. कारण जोपर्यंत रेल्वे मंत्रालयाकडून अंतिम मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत मात्र भूसंपादनाचे काम हळूहळूच चालेल. नंबर 4, पर्यावरण मंजुरी. रेल्वेचा मार्ग काही ठिकाणी वनक्षेत्रातून जाणार आहे, त्यामुळे पर्यावरण खात्याकडून सर्व मंजुरी घ्यावी लागणार आहे. जंगल किंवा संवेदनशील भागामध्ये काम करताना नियम पाळणे गरजेचे असते. त्यामुळेच पर्यावरण मंजुरी मिळाली की प्रकल्पाला कायदेशीर बळ मिळेल आणि यामुळे देखील प्रकल्पाला उशीर होत आहे. नंबर 5, टेंडर प्रक्रिया व कंत्राटदार नियुक्ती. जमीन आणि पैशाचे सगळे सेटल झाले की मग प्रत्यक्ष काम कोण करणार यासाठी टेंडर काढले जातील. मोठमोठ्या बांधकाम कंपन्या आणि तांत्रिक कंपन्यांना यामध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाईल. यातूनच रेल्वे ट्रॅक, स्टेशन बिल्डिंग्स, वीज पुरवठा व्यवस्था वगैरेचे काम वाटून दिले जाईल. नंबर 6, प्रत्यक्ष बांधकामाची सुरुवात. सगळ्या मंजुरी आणि तयारीनंतर 2027मध्ये प्रत्यक्ष बांधकाम सुरू होईल. त्यामध्ये रेल्वे रूळ घालणं, स्टेशनचे बांधकाम, ब्रिजेस, सिग्नलिंग यंत्रणा बसवणे हे सगळं येतं. बांधकाम हे टप्प्याटप्प्याने होईल आणि एक एक भाग पूर्ण करत नेला जाईल. यासाठीचे अपेक्षित वेळापत्रक आपण बघून घेऊ की नेमकं या रेल्वे मार्गाचे काम कसे होईल ते. रेल्वे मार्गाला मंजुरी व निधी निश्चित करणे हे 2025च्या अखेरपर्यंत अपेक्षित आहे. तर या रेल्वे मार्गासाठीचे जमीन अधिग्रहण पूर्ण करणे हे 2026च्या एंडपर्यंत होणे अपेक्षित आहे. तसेच एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळवणे हे 2026च्या अखेरपर्यंत होईल. तर या प्रकल्पासाठी टेंडर प्रक्रिया व कंत्राटदारची नियुक्ती 2027च्या सुरुवातीला होणे अपेक्षित आहे. तर प्रत्यक्ष बांधकामाची सुरुवात ही 2027च्या मध्यापर्यंत किंवा 2027च्या एंडपर्यंत सुरू होणे अपेक्षित आहे. यासाठी या रेल्वे मार्गासाठी काही प्राथमिक काम 2030पर्यंत पूर्ण होईल. तर मुंबई ते नागपूर ही हायस्पीड रेल्वे 2032 ते 2033च्या दरम्यान धावू लागेल, असं काहीसं वेळापत्रक तयार करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने सगळा प्रवास आहे. थोडक्यात सांगायचं तर अजून 7-8 वर्षाचा खेळ आहे. पण एकदा का हायस्पीड रेल्वे धावायला लागली की नागपूर ते मुंबई हा प्रवास काही तासातच होऊ शकतो. पण तुम्हाला इथे मी एक सांगू इच्छितो, हे वेळापत्रक एक प्लॅनिंग करून तयार केलेले आहे. यामध्ये पुढे जाऊन काही तांत्रिक गोष्टीमुळे यामध्ये उशीर पण होऊ शकतो. पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला ॲक्युरेट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.